धर्मादाय आयुक्त अमोघ कलोटी यांच्याकडे HND jain boarding संदर्भातील अतितातडीची सुनावणी काल मुंबईतील आयुक्तालयामध्ये पार पडली. सगळ्या jain समाजाला या सुनावणीमध्ये दिलासा मिळालाय आणि या व्यवहारावर स्थगिती मिळाली. या प्रकरणामध्ये jain समाजाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष आभार मानले. तसंच आयुक्त अमोघ कलोटी आणि मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय डॉक्टर मिहीर कुलकर्णी यांना सुद्धा धन्यवाद दिले. या प्रकरणामध्ये jain समाजाचे प्रमुख प्रतिनिधी खाबिया म्हणाले की खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ किंवा इतर कुणाचं नाव या प्रकरणात घेण्याचा प्रश्न येत नाही आणि या प्रकरणाचं राजकारण करू नये. या प्रकरणामध्ये याचिकाकर्त्यांच्या वतीनं ॲडव्होकेट योगेश पांडे यांच्यासह सुनावणीसाठी jain समाजाचे प्रमुख प्रतिनिधी लक्ष्मीकांत खाबिया आणि jain बांधव उपस्थित होते.
2 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आम्हाला बोलून घेतलं. बोलून घेऊन आमच्या ज्या काही HND hostel आणि त्या मंदिराबद्दलच्या भावना होता त्या सगळ्या त्यांनी ऐकून घेतल्या आणि आम्हाला आश्वासित केलं होतं की jain समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय मुख्यमंत्री म्हणून मी होऊ देणार नाही आणि त्याची प्रतीची आज इथं आलेली आहे. पण पुन्हा एकदा jain समाजाच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी सर्व ताकदीनं या निर्णयासमवेत त्या jain समाजाबरोबर राहिले.